नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझी शेती या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे कांद्याचे बाजारभाव. महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे जिल्ह्यातील आजचे कांदा बाजारभाव. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे स्किप करता. आज तुमच्या बाजार समितीमध्ये कांद्याची आवक किती व आज कांद्याला हायेस्ट भाव किती मिळाला, मित्रांनो या व्हिडिओच्या माध्यमातून आज आपण बघणार आहेत. तत्पूर्वी मित्रांनो, नवीन आले असाल तर माझी शेती या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा रोज कांद्याचे व्हिडिओ बघण्यासाठी पुणे जिल्ह्यातील. मित्रांनो, आज दिनांक आहे अठरा एप्रिल दोन हजार चोवीस, आज वार आहे गुरुवार. बाजार समिती खेड चाकण या ठिकाणी आज आवक चार हजार सातशे पन्नास क्विंटल. या ठिकाणी कमीत कमी दर एक हजार रुपये क्विंटल, सरसंद्र आहे तेराशे रुपये क्विंटल. या ठिकाणी जास्तीत जास्त दर आहे पंधराशे रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती बारामती या ठिकाणी आवक नऊशे क्विंटल, कमीत कमी दर तीनशे रुपये क्विंटल, सरसंद्र आहे एक हजार रुपये क्विंटल. या ठिकाणी जास्तीत जास्त दर आहे तेराशे पन्नास रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती पुणे गुलटेकडी या ठिकाणी आज आवक सहा हजार पाचशे एक्कावन्न क्विंटल. या ठिकाणी कमीत कमी दर पाचशे रुपये क्विंटल, सरसंद्र आहे एक हजार रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे पंधराशे रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर माझी शेती या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा रोज कांद्याचे व्हिडिओ बघण्यासाठी पुणे जिल्ह्यातील. मित्रांनो, भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.